बुलेटिनची पहिली बातमी आपण बघणार आहोत भिवंडी इमारत दुर्घटनेबद्दलची, कारण भिवंडी इमारत दुर्घटनेमधल्या मृतांचा आकडा आता 17 वर गेलाय. काल रात्रभर शोध आणि बचाव कार्य सुरूच होतं. पावसामुळे शोधकार्यात अडथळे येत होते, कारण काल तुफान पाऊस ठाणे जिल्ह्यामध्ये झालेला आहे. सोमवारी पहाटे 3:30च्या सुमाराला भिवंडीमध्ये ही 3 मजली इमारत कोसळली आहे. पटेल कंपाऊंडमधली ही इमारत आहे, जिलानी इमारत, आणि इथे 21 कुटुंब राहत होती. त्यानंतर शोधकार्य बचाव कार्याला सुरुवात झाली. NDRF, TDRF, त्याचप्रमाणे अग्निशमन दल, काही जणांना वाचवण्यात यश आलंय, पण 17 जणांचा मृत्यू झालाय. जवळपास 80 जण दबले गेल्याची भीती सुद्धा व्यक्त करण्यात येत होती. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी रवी शिंदे. रवी, काय आत्ताचे अपडेट्स आहेत? कारण काल रात्रभर हे शोधकार्य सुरू आहे, आणखी काही जणांना सुखरूप बाहेर काढण्यात आलंय का?
म्हणजे केतकी, रात्री 11:30 वाजता, म्हणजे अगोदर आपण 16 मृत आपण बाहेर काढल्याचं दाखवलं होतं. त्याच्यानंतर रात्री 11:30 वाजता पुन्हा एक मृतदेह बाहेर काढण्यात आला. आता मृतांचा आकडा हा 17 वरती गेलेला आहे. आणि महत्त्वाची बाब म्हणजे त्यामध्ये जे जखमी होते ते तब्बल 20 जणांना काढण्यात आले. तर असे 37 जण एकूण बाहेर काढण्यात आले, तर त्याच्यामध्ये 17 जणांचा मृत्यू झालेला आहे. आणि रात्रभर काम सुरू आहे आणि म्हणजे आणखी सुद्धा म्हणजे 24 तास लागण्याची शक्यता वर्तवण्यात येते. अद्यापही काम सुरूच आहे आणि तब्बल 25 ते 30 जण अजून अडकल्याची शक्यता अशी वर्तवण्यात येते. केतकी,
रवी, पाऊस काल भरपूर होता पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये आणि त्यामुळे नक्कीच अडथळे आले असणार आहेत या कामामध्ये. आत्ता काय पावसाची परिस्थिती आहे?
आता पाऊस नाहीये, रात्रीपासून पाऊस थांबलेला आहे, त्यामुळं बचाव कार्यात अडथळा येत नाहीये. तरी पण रात्रीचं जे महत्त्वाची बाब म्हणजे रात्री जर ते JCB जरी आतमध्ये गेला असता जागेवरती तर हे 12 तासामध्ये व्यवस्थित काम झालं असतं बचाव कार्य. पूर्ण मलबा, आता मलबा जो अगोदर जे नागरिक अडकलेले आहेत त्यांना काढण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि ते काढल्याच्या नंतर जो मलबा आहे, मलबा काढण्याचा हा एक मोठा प्रश्न निर्माण होणार आहे, कारण तिथे अरुंद जागा आहे आणि JCB तिथे जाऊ शकत नाही.
बरोबर.
त्यामुळे तो एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. केतकी.
अगदी रवी, आम्ही तुमच्याकडून अपडेट्स घेत राहणार आहोत आणि आपण अपेक्षा करूयात की जास्तीत जास्त लोकांना जिवंत सुखरूप इथून बाहेर काढता येईल. यानंतर पुढची बातमी बघूयात. अभिनेत्री रिया चक्रवर्तीची न्यायालयीन कोठडी आज संपते आहे. आज तिला कोर्टात हजर केलं जाणार आहे. आता रियाला जामीन मिळतो का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. ड्रग्जची तस्करी करण्याचा रिया आणि अन्य आरोपींवर ठपका ठेवण्यात आलाय. आतापर्यंत NCBनं 18 जणांना अटक केली आहे. 8 सप्टेंबरला रियाची कोठडीमध्ये रवानगी झाली होती. 11 तारखेला तिनं जामिनासाठी हायकोर्टात याचिका केली, पण हायकोर्टाकडून मात्र तिला दिलासा मिळू शकलेला नाही. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी. सागर, काय शक्यता आहे होण्याची? एकतर आज न्यायालयीन कोठडी संपते, त्यामुळे आणखी कोठडी वाढवून घेण्याची मागणी सुद्धा होऊ शकते का?
रियाच्या बाबतीतली न्यायालयीन कोठडीची प्रक्रिया आज संपते आहे. यामुळे परत एकदा रियाच्या वतीने तिला जामीन मिळावा यासाठी प्रयत्न केला जाईल. दुसऱ्या बाजूला एनसीबीच्या वतीने सांगण्यात येईल की या संदर्भातली जी काही चौकशी आहे त्या अधिक करण्याच्या हेतूने पुढील कार्यकाळामध्ये अजून न्यायालयीन कोठडी वाढवून मिळावी. अर्थात रियाबरोबरच्या आधीचे जे सहकारी आहेत याच प्रकरणामध्ये गोवले गेलेले आहेत ड्रग्सच्या संदर्भातले, त्यांना देखील याच निकषाखाली पुढच्या काही दिवसांमध्ये त्यांची कोठडी संपते आहे त्यांच्या बाबतीतला सुद्धा विचार केला जाईल. आज रियाचं नेमकं काय होतंय, कारण की याच बेसवर त्यांचे इतर सहकाऱ्यांना ऍक्ट लावण्यात आलेले आहेत, त्यांचे देखील तशा स्वरूपाची न्यायालयीन भूमिका राहील असं सांगितलं जातं. अर्थात 8 सप्टेंबर नंतर रियाच्या वतीने प्रयत्न केले होते, पण न्यायालयाने तिचा जामीन नाकारला होता. आता आज परत एकदा रियाचा युक्तिवाद होईल जामीन मिळवण्यासाठी आणि तिला जामीन मिळतोय का हे पाहावं लागेल.
सागर, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.